सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राहुरी फॅक्टरी येथे ब्युटी पार्लर व किराणा दुकानाला भीषण आग लागून जळून खाक झालाय. यामध्ये लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. राहुरी फॅक्टरी येथील प्रसाद नगर भागातील ताहाराबाद रोड लगत असलेल्या ब्युटी पार्लर व किराणा दुकानास अचानक आग लागल्याने या आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाले. सकाहारी पुंड यांच्या मालकीचे या रस्त्यालगत तीन गाळे असून त्यातील सकाहारी पुंड यांच्या मालकीच्या श्री दत्त किराणा दुकानाला आज दुपारी दीड वाजेच्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. लागलेल्या आगीमुळे शेजारीच असलेल्या प्रीती नशिकांत साळवे यांची प्रीती ब्युटी पार्लर व आरोही कलेक्शन सारिका या तीनही दुकानांना आग लागली आहे. या आगीमुळे तीनही दुकानांचे मिळून सुमारे आठ ते नऊ लाखांचे नुकसान झाल्याचं प्राथमिक दर्शनी दिसून आलंय. घटनास्थळी देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या अग्निशामक दलाचे बापू बर्डे, चालक संतोष अवसरकर यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. यावेळी नितीन पुंड, बंटी लोंढे, नवनाथ वाल्हेकर, जमीर पठाण, अमीन पठाण, सूरज विधाटे, आसिफ पठाण, गणेश कौसे आदींसह परिसरातील नागरिकांनी आग विझवण्यासाठी मदत कार्य केलंय. दरम्यान घटनास्थळी महावितरणाचे सहाय्यक अभियंता राहुल अहिरे भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केली आहे. पुन्हा एकदा महावितरणाचा गलथान कारभार चव्हाट्यावर आल्याचे संतप्त नागरिकांकडून सांगितले जात आहे.
सांगा, काय नुकसान झालं, कसं झालं, काय कशामुळे झालं?
ते शॉर्ट सर्किटमुळे जळालेलं आहे सगळं. पूर्ण पार्लर पी पी गेलेली होती. दोन तीन अं, खुर्च्या होत्या मोठाले चांगले. आता ऑर्डरला गेले होते मॅडम आमच्या, ते काय झालं, सर्किटमुळे झालं ते.
किती नुकसान झालं?
आणि काय चार पाच लाखापर्यंत गेला असेल. पूर्ण पी पी दोन तीन खुर्ची मोठाले, ड्रायल मशनी सगळ्या त्या गेलेले मोठमोठाले.
अधिकारी येऊन गेला काही नगर?
हा, एम एस वाले येऊन गेलेले. हा, त्यांना केलं पंचनामा, पंचनामा करून गेलेले, फोटो बिटो काढून.
किती वाजता साधारण, किती वाजता?
तरी एक दीडच्या दरम्यान झाले. हा.
जागर जनस्थान करिता प्रतिनिधी राजेंद्र साळवे, राहुरी.
nashik महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. nashik महानगरपालिका nashikच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.